अहो, शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी तोरणागड जिंकला. जे पहिलं तोरण बांधलं गडाचं, तो तोरणागड जिंकला आणि तिथून पुढं गड जिंकायला सुरुवात केली महाराज शिवाजी महाराजांनी. चांगदेव महाराज 1400 वर्ष जगले. याला महत्व आहे का? याला महत्व नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सांगितले. सच्चिदानंद बाबांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली महाराज. तसेच 5 वर्षाच्या ध्रुवबाळाने भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतले. 5 वर्षाचे म्हणजे नामदेव महाराजांच्या वयामध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतले. आताच बाळ म्हणते माया बापानं गणपती आणला आणि ते माया शेजारचं म्हणू लागलं माया मायनं बुटाने आणला. म्हणलं बापा रे, ते मायले खतरा दिसली मला. हा. आणि माया बापानं गणपती आणला आणि माया मायनं माया बापाला आणलं आणि गणपतीला आणलं. म्हणलं बापू, मग ते आता जे 5 वर्षाचे ध्रुव बाळ म्हणतात माझ्या बापान गणपती आणला आणि माझ्या मायान बुटाने आणला, तेव्हाच 5 वर्षाच्या ध्रुव बाळाने भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतलं. आणि प्रसन्न करून घेतल्याच्या नंतर भगवान विष्णू म्हणाले, बोल बाळा, तुला काय पाहिजे? अहो, स्वामी विवेकानंदांनी 16व्या वर्षी काय केले? तर आपण जन्माला येऊन काहीतरी केले पाहिजे, याला महत्व आहे. नाहीतर हा देव
जन्मयोनी देखा, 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 जन्मयोनी देखा. जन्मयोनी देखा, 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 करा देहा, करा देहा, ते वाचे नामा विठोबाचे, वाचे नामा विठोबाचे, करा देहा, करा देहा,
जन्मा येऊन्या देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. तर बघा, जेव्हा संत लोकांना सांगत होते तुम्ही तुमच्या देहाचे सार्थक करा, जनाबाई सांगत होत्या तुम्ही तुमच्या देहाचे सार्थक करा, यांना का लय मोठा अहंकार होता का? हा, अहो यांना अहंकार नव्हता, यांना लोकांचा कळवळा देखवत नव्हता. बुडते जन येतो, बुडते जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. अहो लोकांना वाटत होतं हे लय मोठे झाले, याला लय मोठा अहंकार याला. अहो अहंकार कोणत्या माणसाला नाही तो, ज्याच्याजवळ पैसा आहे, ज्याच्याजवळ लय धन दौलत लय मोठे, त्यांना अहंकार येतो. आपल्यासारख्यांना नाही अहंकार येणार, कारण की आपल्याजवळ काहीच नाही, आपल्या घरात भाकर नाही, आपल्याला काय आलं. तर महाराज ज्यांच्याजवळ पैसा धन दौलत आहे त्यांना अहंकार येतो, आणि त्यांच्याजवळ एवढं धन दौलत पैसा असून ते सुखाचे नाही, सुखाचं कोणीच नाही. अहो संत म्हणतात या जगात सुख शोधण्यात अवघं आयुष्य जाईल पण तो ते आपल्याला मिळत नाही. आणि सुख आपण कोणाचं, हे जे आपण सुख शोधतो ते कोणासाठी? अहो ज्याचं लग्न झालंय ते संसाराकरता सुख शोधतंय, त्याला वाटतंय आपल्याला इथं जाऊन आपल्याला पैसा कमवू आपण, इथं जाऊन आपल्याला सुख मिळेल, तिथं जाऊन आपल्याला सुख मिळेल. गाव बदलतात, शहर बदलतात, जिल्हे बदलतात, अनेक ठिकाणी जातात, कायसाठी? सुखासाठी. पण सुखाचा पर्याय आणि सुखाचं हे कुठेच नाही महाराज. कितीही मोठा जरी माणूस असला तरी त्याला सुखाचं लाभच होत नाही महाराज. तुम्हाला सांगतो, एवढा मोठा अंबानी आहे, त्याला सुख आहे का हो? अहो, आता मुंबई हरली मागं, त्याला सुख आहे लय मोठं? हा, एवढा मोठा पैसा गेला तर सुख आहे का? त्याला सुख नाही महाराज. जगामध्ये एकच व्यक्ती असा आहे की तो म्हणजे शेतकरी. या जगात त्याला सुख आहे. पोटापुरतं कमवायचं, घरी आले की खायचं आणि मुकाट्याने निवांत झोपायचं, पहाटे उठले की डबल कामाला जायचं, काम करायचं आणि घरी येऊन भाकर खायचे, झोपायचं. तर सुख फक्त शेतकऱ्याचं आहे. हे जे मोठमोठे लोक आहेत त्यांना सुख नाही. आणि आपली गोष्ट चालली होती अहंकारावर, तर अहंकाराची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एक पंडित नावाचा मुलगा होता, बघा बरं, नावाचा मुलगा पंडित होता आणि पंडित नावाचा मुलगा होता. एक पंडित नावाचा मुलगा होता, त्याचं नावही पंडित होतं. आणि तो असाच गावात हिंडत होता, काहीच येत नव्हतं. लोक काही काही म्हणायचे, शिवाय द्यायचे त्याला. आणि त्याने विचार केला, आपल्याला लोक एवढ्या शिवाय देतात, हे करतात, मग याचं अर्थ म्हणजे आपल्याजवळ ज्ञान नाही.
मग त्याने डोक्यात विचार केला, आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मग केलं पाहिजे तर मग तो त्या मनामध्ये विचार केला, आपण कुठंतरी गेलं पाहिजे आणि ज्ञानाची प्राप्ती केली पाहिजे आणि गावाकडे आल्यावर लोकांना सांगितलं पाहिजे की माझं एवढं ज्ञान आहे, तेवढं ज्ञान आहे. लोकांना काय करायचं होतं, याचं केवढं ज्ञान असू द्या. मग बघा, लोकांना काय पाहिजे नव्हतं, लोक ज्ञान प्यान फक्त लोक त्याला लोकांना वाटत नव्हतं हे असंच निघणार आहे, असं तसं. पण तुम्हाला सांगतो, ते कुठे गेलं, काशीत गेलं शिकायला. काशीत गेलं आणि ते आळंदीला आलं, पण आळंदी त्याच्या डोक्याच्यावरून जाऊ लागलं बरं. मग त्याला मी बसवलं माझ्याजवळ, म्हणलं तू काशीला जा आता, नाही तर ते तुझ्या डोक्यात जे आहे भरलं ते पण जाईल आणि जेवढं आमच्या डोक्यात आहे ते पण तू नेऊन घालशील. म्हणलं तू आता काशीला जाय भाऊ. मग ते म्हणजे हो महाराज तुम्ही चांगलं सांगायले. म्हणलं हो जाय तू काशीला. मग त्याला म्या गाडीत बसून दिलं एसटीत. म्हणलं जाय बाबा, भाड्याचे पैसे मी दिले त्याला, रुपया नव्हता त्याजवळ. येतानीच गावातून कसं आलं का ते म्हणे महाराज माणूस बसलेला होता म्हणे शिटावर, आणि शिटाला असं एक ते एसटी ना त्या शिटाला असं शिट बसायला खालून जसं ते एवढी पट्टी उघडी राहते त्यातून पाकिट काढून घेतलं म्हणे महाराज, आणि पैसे काढले म्हणे 1001 रुपये आलो म्हणे तसं. म्हणलं बरं आता आला तो आता काशीला जाय म्हणलं. मग ते काशीला गेलं शिकायला. मग ते काशील शिकायला गेलं आणि काशील शिकायला गेल्याच्या नंतर लगेच 10, 15, 20, 25 वर्ष झाले, लगे दाढीन शेंडीन बिंडीन लगे ओके मध्ये लगे. हा भाऊ आले गावाकडे लगे. म्हणजे आता मला गावाकडे जाता आता भरपूर शिक्षण झालं, आता गावाकडे जायचं. मग भाऊनी लगे मनात विचार केला, आता गावाकडे जायचं आपल्याला, लोकांना सांगायचं मी एवढं ज्ञान घेतलं तेवढं ज्ञान घेतलं. यो ज्या एसटी मध्ये येऊ लागला त्या लोकांनाच परेशान करू लागला आणि विचारा मला कोणते प्रश्न विचारायचे तर लोक म्हणजे आम्हालाच काय येत नाही, तू काय विचारू. यो लोकांना म्हणायचा यानं जो माणूस याच्या शिटाजवळ बसेल होता त्याच्या डोक्यावर याने केस पण ठेवला नाही. पागल झाला ते पागल, हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकावं लागलं त्याला. पागल करून सोडलं एसटीच्या लोकायला. याच्यामध्ये आपल्या लोणारमध्ये येऊस.
मग तो लोणारमध्ये उतरला बस स्टँडच्या खाली, दाढी गेली लगे काकत लगे झोळी त्याची, चालला लगे डॉनवानी आणि मग चालला. आणि त्याला घ्यायला लोक आले बरं गावातले, बापा महाराज 20-25 वर्ष झाले गावाचं तोंड नाही पाहिलं. लोक आले त्याला घ्यायला, मस्त जीप गिप लगे नवरदेवाने मस्त फुला गिलाची जीप गिप सजवली, नवीच घेतलेली जीप सजवली. ह्यो आला. मग ते दोन चार जण गेलते न्यायला त्याला. ते म्हणाले महाराज चला म्हणे आता गावात तुमची वाट पाहतात म्हणे लोक. ते म्हणाले अरे घरी तर कधी जाईन, पण तुम्ही आता मी एवढा शिकलो म्हणे, तू मला प्रश्न विचार म्हणे, मी त्याचं उत्तर देणार म्हणे, तर मी घरी जात नाही म्हणे. ते तिथंच लागला त्याला परेशान केला. म्हणे बाबा आम्ही तुला घरी न्यायसाठी आलो, तू एका प्रश्नाचे उत्तर द्यायसाठी नाही आलो म्हणे आम्ही. मग त्याला तिथून गाडीत बसवलं, उचललं त्याला तिथून, तो काही यायला तयार नव्हता. उचललं, गाडीत आणून बसवलं, गाडीत डोके पिकवले त्याचे मरणाचे. ड्रायव्हर वळणात गाडी नेऊन घालत होता. ड्रायव्हरला काय कोणी इकडं विचारू लागलं, हे करण ते करण, तू काय शिकला नसेल तसं, यायलाच काय येत नव्हतं. मग ड्रायव्हर म्हणे आपण मेला चालतो पण याला मारून टाकायचं म्हणे. ड्रायव्हरचं एवढं डोकं खाल्लं त्यानं. ड्रायव्हर म्हणे याला तर मी मारून टाकतो म्हणे भाऊ. शेजारचे दोन चार जण चांगले ते हिंमत मारतासारखे, म्हणे कशाला म्हणे मारतो म्हणे. मग ते ड्रायव्हर म्हणे त्या म्हणण्यावर बरं हो. मग ते गावाकडं आले. गावात आल्याच्या नंतर भाऊलं घरी नेलं भाऊच्या. भाऊ असे दुसऱ्या दिवशी असे असे दर्जात खुर्ची टाकून बसले. आणि खुर्ची टाकून बसल्यावर जे लोक येऊ लागले जाऊ लागले, अरे विचारा मला प्रश्न कोणता, पण मी एवढं ज्ञान घेऊन आलो आणि विचारा मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार. लोक म्हणू लागले बाबा आम्हाला काही येत नाही, तू काहून बेजार करायला, कामाधंद्याच्या दिवसात तू काहून असं करायला बेजार, तू चहा पाजायचा का, तू चहा पाजतो पण हे असं करू नको. मग ते लोक येऊ लागले, ते परेशान करू लागला ते लोकायला. अहो, ते या गल्लीत गेला लोक त्या पलीकडे गल्लीत पळायचे, ते पलीकडे गल्लीत दिसतात लोक या गल्लीत पळायचे. मग बंद गाव, ते लॉकडाऊन मध्ये कसं लोक घरच्या बाहेर निघत नव्हते, तसं त्या एकल्याच्या भेवान लोक घरच्याच बाहेर निघत नव्हते. जेव्हा दिसला त्याच्या डोक्यावरला केस गायब झाले, तो एवढा परेशान करायचा. मग काय करावं काय करावं. मग एक दिवस अशी 15 ऑगस्ट 26 जानेवारी निमित्त सभा, शाळेमध्ये सभा नाही होत का, भाषणं बिषणं, मग सभा आयोजित करण्यात आली. लगे भाऊल बोलवलं तिथं, लगे खुर्ची गिर्ची दिली, लगे स्वागत गिगत केलं. दोन चार जणांची भाषणं झाली आधी. मग भाषणं झाल्याच्या नंतर लगे आता त्यातला एक नमुना म्हणला, आता आपले महाराज काशीहून शिकून आलेले आहे, ते दोन शब्द बोलतील, अर्धे लोक गायब झाले तिथून.
तिथून अर्धे लोक पळून गेले. भाऊ लगे डॉनवणे उठले, मायपाजवळ गेले, माय धरला हातात. म्हणे मी गावात होतो तेव्हा लोक मला शाण्याचे काही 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 म्हणायचे. अहो मी आळंदीला गेलो, आळंदीहून माझ्या डोक्याच्या वर जाऊ लागलं, तर काहीच मिळायला लागत नव्हतं तिथं. अहो तिथं एका चांगल्या माणसाने सांगितलं मला की तू काशीला जा. त्या माणसाने मग भाडं भरलं, मी त्याचं भाडं वापसच दिलं नाही अजून. ते म्हणे मागायच्या कामी. मग ते म्हणे मग भाडं भरलं तर केलं. मी काशीला गेलो, तो माणूस लय चांगला होता. मग लोक म्हणे अरे लय लोक पिकवतात आता प्रश्न आणि हे ते. लोक उठून जाऊ लागले. मग लोक उठून जाऊ लागले. मग ते म्हणाले मी एवढा दिवस शिकलो काशीला, याचं मला लोक काय म्हणत आहे, याचा काही फायदा झाला नाही. अहो मी लोकांना विचारतो की मला प्रश्न विचारा, मला प्रश्न विचारा, मी खूप शिकून आलो, काशीहून शिकून आलो. त्याला काय झालता? अहंकार झालता त्या गोष्टीचा. आणि त्यावेळेला आता मीच लय हे मोठं झालो गावात ते तो लगे भाषणाला उभा राहायला लोक गायब होऊ लागले, एक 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 उठू लागले. कोणी म्हणू लागलं महाराज आलो, महाराज तसं. जो माणूस उठून जाऊ लागला तो त्याची बदनामी करायचा. उठून गेला की काही काही म्हणायचा, त्या माणसाचा जागेवर बसवायचा. ज्यांना काही वाटत नव्हती लाज ते जायचे निघून. मग हे म्हणाला बरं आता मी आता खूप लोक जमलेले होते तिथं मोठमोठाले. आणि मग लोक जमलेले होते. तो म्हणाला आता मला आता तरी प्रश्न विचारा म्हणे, कोणी एवढे मोठे लोक आहेत म्हणे, एवढे मोठे ज्ञानी लोक आहेत म्हणे, तर आता म्हणजे याच्यातला तरी एखादा तरी प्रश्न विचारा. एवढं काशीला शिकलो याचा काहीतरी फायदा होता आपला. कोणीच प्रश्न तयार विचारायला तयार नव्हतं. गालाला हात लावून बसले होते एखादे. म्हणत होते याला काय प्रश्न विचारावं. आणि जे मोठमोठ्याले बसले होते त्याला काही येत नव्हतं बरं पहिलंच. त्याला फक्त हे दुसऱ्या गोष्टी सांगायच्या, त्याच्या काड्या करायच्या. आणि मग ते लोक असे गालाला हात लावून बसले होते. त्यावेळेला आता आपलं जरा ह्यो डबल जोशमध्ये आला. म्हणाला विचारा मग किती प्रश्न विचारा, तर कोणता प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर देणार नाही. उत्तर आलं तुमच्या पायावर राखणार, नाक मग रगडणार आणि तुमच्या पाया पडणार. मग कोणीच प्रश्न विचारायला तयार नव्हतं. मग त्यातलं एक बारकं पोरगं उठलं, बारकं म्हणे मी विचारतो म्हणे तुम्हाला प्रश्न. अहो जे उठून जात होते ते खाली येऊन बसले, जे उठून जात होते ते खाली येऊन बसले. आणि म्हणाले आता याची बदनामी झाली, याची अशी उडवायची की डबल येऊ काशी येऊन वापस येता कामा नाही, आणि जरी आला तरी या डबल गावात घ्यायचं नाही. मग ते पोरगं उठलं. मग त्यांच्या पोराला त्या पोरासाठी टाळ्या वाजवायला लावल्या. मग टाळ्या वाजवायला लावल्यावर लोकांनी टाळ्या वाजवल्या त्यासाठी.
आणि मग ते पंडित म्हणाला, विचार, काय प्रश्न विचारतो, त्या प्रत्येक प्रश्नाचा विचार मी उत्तर देणार. मग ते म्हणाला, म्याचा जन्म कुठं झाला? काय म्हणाल ते? म्याचा जन्म कुठं झाला? मग ते